आमचे गोपीचंदजी पडळकर भटक्या विमुक्तांकरता, ओबीसी करता लढा देत असतात. आणि मगाशी बाबा राजेंनी सांगितलं, आमच्या सरकारची नीती पक्की आहे, एकाच काढून दुसऱ्याला द्यायचं नाही. आमच्या सरकारची नीती पक्की आहे, दोन समाजाला भिडवायचं नाही. अरे, इंग्रजांची नीती हीच तर होती. इंग्रजांनी आपल्या समाजाला त्या ठिकाणी एकमेकाशी त्या ठिकाणी झुंजवत ठेवलं, या समाजाला विभाजित ठेवलं आणि म्हणून इंग्रजांनी राज्य केलं. आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन राज्य करायचं आहे, त्यामुळे याचं काढायचं त्याला द्यायचं ही नीती आमची नाही. आणि म्हणून परवा मराठा समाजाच्या हिताचा विचार करताना ओबीसी समाजाचं अहित होणार नाही याला आम्ही प्राधान्य दिलं आणि तशाच प्रकारचा निर्णय आम्ही केला. आणि मला आपल्याला सांगितलं पाहिजे, विशेषतः मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं शासन नव्हतं. मराठवाड्यामध्ये 1948 पर्यंत निजामाचं शासन होतं. त्यामुळे मराठवाड्यामध्ये एखाद्याला जर कास्ट सर्टिफिकेट पाहिजे असेल तर इंग्रजांचे रेकॉर्ड नाही आहेत. महाराष्ट्राच्या इतर सगळ्या भागामध्ये आपण जर एखाद्याला जातीचं प्रमाणपत्र पाहिजे तर इंग्रजकालीन रेकॉर्ड उपलब्ध आहे, तो रेकॉर्ड काढतो आणि त्या आपल्या जातीप्रमाणे तो प्रमाणपत्र मिळवतो. पण मराठवाड्यात ते मिळत नव्हतं, कारण मराठवाड्याचे सगळे रेकॉर्ड हे हैदराबाद गॅझेटमध्ये होते. आणि म्हणून आपण इंग्रजांचे रेकॉर्ड उपलब्ध नाही म्हणून हैदराबादचे गॅझेटमधले रेकॉर्ड चालतील अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ज्याच्याकडे नोंद असेल त्यालाच सर्टिफिकेट मिळणार आहे, सरसकट सर्टिफिकेट नाही. नोंद असलेल्यालाच त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळण्याच्या संदर्भात सोपी कार्यपद्धती आपण केली. यामुळे मराठा समाजाचा खरी नोंद असलेला जो व्यक्ती आहे तो वंचित राहणार नाही, त्याला त्याचा फायदा होणार आहे. पण त्याच वेळी ओबीसी समाजाच्या ताटातलं कुठेही काढून घेण्याचं काम आम्ही केलेलं नाही. आणि म्हणून हा निर्णय असा आहे की या निर्णयामुळे मराठा समाजाचं तर हित झालं आहे, पण ओबीसी समाजाचं बिलकुल अहित आम्ही होऊ दिलेलं नाही. आणि मी या ठिकाणी सांगतो, जोपर्यंत हे सरकार आहे काहीही झालं तरी ओबीसीचं अहित आम्ही होऊ देणार नाही.
ओबीसीचं मंत्रालय तयार करणारं हे सरकार आहे, महाज्योती तयार करणारं हे सरकार आहे, ओबीसीची महामंडळं सक्षम करणारं हे सरकार आहे, 13 वेगवेगळी महामंडळं तयार करणारं हे सरकार आहे, ओबीसी करता परदेशी शिष्यवृत्ती देणारं हे सरकार आहे, ओबीसी करता फी प्रतिपूर्ती करणारं हे सरकार आहे, ओबीसी करता 42 हॉस्टेल तयार करणारं हे सरकार आहे, ओबीसी करता प्रशिक्षणाच्या योजना तयार करणारं हे सरकार आहे. याचं कारण आम्हाला हे माहिती आहे की जोपर्यंत छत्रपती शिवरायांसोबत लढणाऱ्या 18 पगड जातींना आम्ही मुख्यधारेमध्ये आणणार नाही तोपर्यंत शिवकार्य कधीच पूर्ण होऊ शकत नाही. ओबीसींचा त्या ठिकाणी उत्थान, ओबीसींचा विकास म्हणजे शिवकार्य आहे आणि ते शिवकार्य केल्याशिवाय हे सरकार कधीच थांबणार नाही. आणि म्हणून कोणीही मनात शंका आणू नका, आम्ही दबावापोटी काम करत नाही, आम्ही समाजाच्या प्रेमापोटी काम करतो. त्यामुळे कुठलाही समाज मागण्या घेऊन आल्यानंतर त्या समाजाच्या योग्य मागण्या या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम हे आमचं सरकार यापुढेही करेल. आणि दौलत नाना, काळजी करू नका. तुम्ही संकोच करत होता, तुम्ही म्हणत होतात मागण्या तर अनेक झाल्या पण अजून मागण्या आहेत. समाजाच्या मागण्या कधी संपत नसतात, त्या संपत एक संपली की दुसरी मागणी मागायची असते आणि तुम्ही मागत राहा आणि आम्ही देत राहू. आणि आम्ही का देऊ माहिती आहे? आम्ही तुम्ही आम्हाला निवडून दिलं म्हणून देऊ शकतो. त्यामुळे आम्ही काही आमच्या पदरचं देत नाही, आमच्या खिशातलं देत नाही. आम्हाला तुम्ही देण्याचा अधिकार दिला म्हणून जे तुमचं आहे ते तुम्हाला आम्ही देतो आहे. त्यामुळे तुम्ही मागत राहा, जेवढी क्षमता असेल तेवढ्या क्षमतेनं देत राहू. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मार्ग दाखवला, ज्या मार्गावर राजे उमाजी नाईक देखील चालले, त्याच मार्गाने 18 पगड जातींना सोबत घेऊन या महाराष्ट्रातल्या दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर ओबीसी मराठा अल्पसंख्याक सगळ्यांना सोबत घेऊन आमचं राज्य हे पुढे जात राहील हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आहे. त्याच्या आत हैदराबादच्या गॅझेटियरच्या नोंदीनुसार मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू झाली पाहिजे.
पुन्हा जितकं आम्ही तुमचं कौतुक केलं, पुन्हा आम्हाला असं वाटायला नको की तुम्ही नुसती हुलकावणी देतायत की काय. GR काढलाय, अंमलबजावणी तात्काळ करून किमान आम्हाला आशा आहे की उद्याच्या येत्या मंगळवारी बुधवारी कॅबिनेट आहे, या कॅबिनेटमध्ये आपण तालुक्या तालुक्यात, जिल्ह्या जिल्ह्यात, महाराष्ट्रभरातल्या ही प्रक्रिया आता हैदराबाद गॅजेटियरच्या नोंदीच्या संदर्भातली आणि त्या नोंदीच्या माध्यमातून कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रोसिजरची उद्या बुधवारी मंगळवारी त्याची अंमलबजावणी करून तालुक्या तालुक्यातले जिल्ह्यातले सगळे अधिकारी हे 24 तास कामाला लावून हैदराबाद गॅजेटियरच्या नोंदीच्या आधारे प्रमाणपत्र द्यायला सुरुवात करा. 17 सप्टेंबरच्या आत ही प्रक्रिया सुरू व्हायला पाहिजे, ही माझी सरकारला विनंती. आणि याच्यात सरकारनं कुठलाही बदल करू नये. तुम्ही जर आता ठरवलंयच तर मनुष्यबळ द्या, ती तिघा जणाची गावागावातली समिती आहे तिला तातडीनं कामाला लावा आणि सगळ्या हैदराबाद गॅजेटियरमधल्या नोंदी आणि त्या नोंदीच्या आधारावर मराठ्यांना मराठवाड्यातल्या किंवा हैदराबाद स्टेट जिथपर्यंत होतं तिथपर्यंतच्या सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं काम 17 सप्टेंबरच्या आत सुरू झालं पाहिजे. नसता पुन्हा मला नाविलाजानं मोठा निर्णय घ्यावा लागणार आहे. वेळ आली तर आमच्या गावात आमच्या घरी यायचं, राजकीय नेत्याला आम्हाला बंद करावं लागेल, हे मात्र लक्षात ठेवा. तुमच्यावर कुणी दबाव आणि GRच आमका हेव का ह्यालाच काढा, तेव कशालाच काढा, हे असे शब्द नव्हते पाहिजे. जर कुणाचं ऐकून जर आमची हेळसांड झाली तर पुन्हा खूप वाईट दिवस तुमच्या चुकीमुळं आले नाही पाहिजे, याची काळजी सरकारनं घ्या, ही तुम्हाला मी विनंती करतोय, धमकी नाही. काय राव बघा ना, साधा विषय राव. गरिबांचे लेकरं चटण्या भाकरी घेऊन मुंबईला गेले. गरीब मराठ्यांच्या पोरांनी आणि मी आम्ही असा एक GR काढला की मराठवाड्यातला हैदराबाद गॅजेटियरच्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. का? तर त्या गॅजेटियरमध्ये मराठे त्यांची संख्या दाखवली की इतके मराठे कुणबी आहेत.
जा.
दाखवलेत त्याच्यात. हां, तो GR काढला, मराठवाड्यातल्या मराठ्याला कुणबी प्रमाणपत्र द्या, अर्धा महाराष्ट्र पागल झाला हो. म्हणजे गरिबाच्या पोरांनी आणि आम्ही गरिबांनी मिळून एक GR काढला, नोंदीनुसार कुणबी प्रमाणपत्र हैदराबादच्या गॅझेटियरनुसार देण्यात यावं म्हणून अर्धा महाराष्ट्र पागल झाला हो. काही अभ्यासक पागल झाले. म्हणजे किती मजबूत गरिबाच्या लेकरानं तो GR काढलाय की सगळेचे सगळे मराठे जायला लागलेत. आणि काही तर आमच्या विरोधातले इतके पागल झालेत त्या GR आणि त्याच्यातले शब्द बघून, काढलेल्या GRचे आणि शब्द बघून झोपाच येईना त्यांना. मग इतका मजबूतीनं जर गरिबांचे पोरांनी GR काढलाय, मराठवाडा 100% आरक्षणात जाणार. मराठ्यांनी टेन्शन घ्यायची गरज नाही. खूप लय आनंद होतोय मनात. पण मराठ्यांना एक बाबा विनंतीपूर्वक माझा थोडा सल्ला आहे, जुनी म्हण आहे, विजय पचवता आला पाहिजे आणि पराजयसुद्धा पचवता आला पाहिजे. थोडं धीराने घ्या. मस आता उकळ्या फोटा द्यात, मस आनंद झालाय, पण एकदा आपले सगळे हैदराबादच्या गॅझेटियरच्या नुसार आणि पश्चिम महाराष्ट्रातले सातारा संस्थांच्या गॅझेटियरच्या माध्यमातून एकदा मध्ये जाऊ द्या, आणखीन मोठा आनंद व्यक्त करू. सध्या लोक काही बिथरलेवून झालेत, त्यामुळं मराठ्यांच्या महाराष्ट्रातल्या लोकांनी थोडं संयमानं घ्या, एवढाच माझा तुम्हाला विनंतीपूर्वक सल्ला आहे की थोडंसं संयमानं सगळेजण घ्या. आणि गॅझेटियरची तातडीनं लगेच अंमलबजावणी करून नोंदी जर नाही केल्या तर येत्या दसरा मेळाव्यात आम्हाला आमची भूमिका जाहीर करावी लागणार आहे सरकारच्या विरोधात. कारण आता मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं आहे, फडणवीस साहेबांनी सांगितलं, उपमुख्यमंत्री आमचे शिंदे साहेबांना सांगितलं, अजितदादांनी सांगितलं आणि विखे साहेबांनी सांगितलं, आम्ही हैदराबाद गॅझेटियर लागू केलं. मग आमचं म्हणणं आहे आता शेवट 17 सप्टेंबरच्या आत मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन, त्याच्या आत ही प्रोसिजर सुरू झाली पाहिजे. आणि नोंदीनुसार प्रत्येक गावातल्या तालुक्यातल्या मराठ्यांना आता नोंद नसलेल्या मराठ्याला हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची सुरुवात करा. कारण छोटा मोठा का होईना, वेळ कमी असल्यामुळे दसरा मेळावा श्री क्षेत्र नारायणगड इथं होणार आहे, पण छोटा मोठा ज्यांना शक्य असेल ते या, नसल कामानिमित्त तर हरकत नाही, कारण वेळ कमी आहे तयारीला, त्याच्यामुळे छोटा मोठा होईल. जर याची अंमलबजावणी आता सुरू झाली नाही तर मात्र येत्या दसरा मेळाव्याला सरकारला कळणार आहे आता मात्र आपली सरकारची बेतली. आणि मला 100% खात्री आहे, विखे साहेब असतील, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, आता मराठ्यांचा अपमान करणार नाहीत आणि हैदराबादच्या गॅजेटियरच्या नोंदीच्या आधारे मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देतील ही 100% मला खात्री आहे आणि ते खरं ठरणार. मराठे 100% जिंकलेले आहेत. मराठ्यांनो घराघरातले लेकरं मोठे होणार आहेत. आपण लय मोठी लढाई मुंबईतून जिंकून आलेले आहेत. तुम्हाला लय त्रास झाला त्याची जाणीव आहे मला. कुठं झोपलात, रेल्वेवर झोपलात, फुटपाथवर झोपलात, जिथं जागा मिळेल तिथं झाडाखाली झोपलात, चिखलात झोपलात, चटणी भाकरी खाल्ली, मुंबईने सोडले बाद राहणं तुम्ही. म्हणूनच राजा आपला विजय झाला आणि हा विजय खूप जणाला पचतच नाही आहे. काय करणार आता आपण? गरिबाच्या लेकरांनी विजय मिळवला, गॅजेटियर दिलं. याच्यातलेच काही लोकांच्या अगोदर म्हणत होते गॅजेट देत होते तर जरांगे पाटलांनी घेतलं नाही. हेच काही जण याच्यातले आहेत. आता घेतलं, आता अमुकच झालं आणि तमुकच झालं. जस का हे घटना समितीत होते, इतके ज्ञानी आहेत. बघू ना आम्ही आमचे गरीब, बघू आम्ही आमचं काय करायचं ती. गरीब मराठ्यांना आपण आपलं बघू काय करायचं ती, आपल्या लेकराला कसं मिळून द्यायचं, काय करायचं आपण आपलं बघू. सरकारने सांगितलंय हैदराबाद गॅजेटियर लागू केलं, त्याच्यात काही बदलायचं असलं ते GR मध्ये सरकारने बदलायचं, आम्हाला प्रमाणपत्र पाहिजे व्हॅलिड सहित. बाकीचे नाटकं बंद. त्याच्यात काही शब्द चुकला अमुक झालं सरकारने बदलायचा ते, बाकीचं डोकं आमच्या संघ लावायचं नाही. तुम्ही आम्हाला व्यासपीठावर सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेटियरचा GR काढतोय, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आम्ही हैदराबाद गॅजेटियर लागू केलं, आता आम्हाला पाहिजे त्या नोंदीच्या आधारावर प्रमाणपत्र. नोंद नसलेल्या मराठ्यांना हैदराबादच्या गॅजेटियरच्या नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याचं सुरुवात करा. बाकीचं काय माहीत नाही, ते शब्द बदला, काय करायचं करा. आम्हाला प्रत्येक मराठ्याला मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला या टप्प्यात आरक्षण 100% पाहिजे आणि आम्हाला विश्वास आहे सरकार करणार, त्याच्यात काय दुमत नाही. मराठ्यांनो पुन्हा एकदा सांगतो, लय मोठी लढाई जिंकलो आपण. खूप वर्षाची आपल्या गोरगरिबाला प्रतीक्षा होती, लय मोठी लढाई जिंकलो. मराठ्याच्या लक्षात येत असेल ना, या तरफड मारफड येऊन कसं चाललंय, कापऱ्या कोपऱ्यात इकडं तिकडं, तज्ज्ञ घेऊन पळ, वकील घेऊन पळ, आमका घेऊन पळ, तमका घेऊन पळ. शेवटचं एक मिनिटात सांगतो, मुख्यमंत्री साहेबांनी, दोन उपमुख्यमंत्री साहेबांनी उपसमितीकडं काम आहे मराठ्याचं म्हणून विखे साहेबांना सांगतो, GR नुसार नोंदी, GR नुसार ज्या नोंदी आहेत हैदराबाद गॅजेटमध्ये त्याचे प्रमाणपत्र द्यायला सुरू करा.
जर का थोडं इकडं तिकडं केलं ना रे बाबा, कोणाचं ऐकून, येवल्या फेवल्याचं कोणाचं ऐकून GR मध्ये जर आमच्या काही शब्दात हेराफेरी जर काही केल्या, जर का काही झालं तर एक लक्षात ठेवा, 1994चा GR आम्ही सुद्धा चॅलेंज करणार आहेत आणि मान्य न्यायालयाला तो सुद्धा रद्द करावा लागणार. तुम्ही जर आमच्या मुळावर उठणार असला तर आम्ही सुद्धा तुमच्या मुळावर आता उठणार. एवढंच मला क्लिअर कट सांगायचं होतं. आमच्या लेकराचं कल्याण त्या GR मधून होणार आहे. आत्ताच्या मुंबईतल्या आम्ही काढलेल्या हैदराबाद गॅझेटियर आमच्या GR विषयी जर कोणी जळत असलं तर मग तुम्ही आमच्या लेकराविषयी जळणार असले मग आमचा बी नाविलाज आहे. 1994ला आमचं 16% आरक्षण मराठ्यांचं तुम्हाला दिलं, ते GR रद्द करून आमचं आरक्षण आम्हाला द्या 16%. मग आता जशाल तसंच उत्तर मिळणार इथून पुढं. आता तुम्ही लय ताईट वागायला लागले, आता आम्ही पण ताईट वागणार आहेत. आता खूप संयमाच्या भूमिका घेतल्या आत्तापर्यंत आम्ही, आता बास. आणि 50%च्या वर गेल्याला 2% सुद्धा रद्द करा. तुम्ही आमच्या मागं लागले, आता आम्ही तुमच्या मागं लागणार.